भरधाव वेगात एक्सप्रेसवेवर जात असलेल्या आठ बस आणि तीन कारचा भीषण अपघात झाला असून हा अपघात दाट धुक्यामुळे झाला आहे. अपघातात पंधरा जणांचा मृत्यू झाला असून सत्तरहून अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशातील मथुरा येथे यमुना एक्सप्रेसवेवर मंगळवारी पहाटे चार वाजताच्या सुमारास दाट धुक्यामुळे हा भीषण अपघात घडला आहे. पहाटे चार वाजताच्या सुमारास एक्सप्रेसवेवर भरधाव वेगाने जात असताना धुक्यामुळे समोरचा रस्ता दिसला नसल्याने समोरील वाहनांनी अचानक ब्रेक घेतल्याने एका पाठोपाठ एक आठ बस व तीन कार एकमेकांवर आदळल्या. यावेळी वाहनांमधील इंधन टाकी फुटून काही वाहनांना मोठी आग लागली. आगीचा भडका उडाल्याने अनेक प्रवासी वाहनामधून बाहेर पडू शकले नाहीत. घटनास्थळी मोठे स्फोट ऐकू आले, ज्यामुळे आजूबाजूच्या गावामध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. या आगीत होरपळून आतापर्यंत सुमारे पंधरा जणांचा मृत्यू झाला असून हा भयानक अपघात पाहता मृतांचा आकडा वाढणार आहे. या घटनेत सत्तरहून अधिक प्रवासी जखमी झाले असून यातील पंचवीस जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. पहाटे झालेल्या या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, पोलीस व अग्निशमन दल यांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचा मोठा प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत वाहने जळून खाक झाली होती. भीषण आगीत जळल्यामुळे मृतदेहांची ओळख पटणे शक्य होत नाही, त्यामुळे डी एन ए चाचणी केली जाणार आहे, असे प्रशासनाने स्पष्ट केलं आहे. सध्या सर्वत्र थंडीचे दिवस सुरू असून पहाटे दाट धुके पसरले असते, त्यामुळे वाहन चालविताना सावधगिरी बाळगणे अत्यंत गरजेचं आहे.